कैलासराव, तुम्ही आता फोन कोणाला लावलाय?
हे बेल्हा ग्रामपंचायतीचे उपसरपंच.
काय नाव त्यांचं?
राजेंद्र पिंगट यांना फोन केलाय.
आता बेल्हे ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक गफला झाला, कामं व्यवस्थित केली नाही, कामं न होता बिलं काढली, अशा प्रकारचा तुम्ही ठपका ठेवला होता.
हो, निश्चितपणे.
विद्यमान सरपंच म्हणाले होते, मी 2 दिवसामध्ये माझं मत मांडते.
हां.
आता 2 दिवस होऊन गेले तरी त्यांनी त्यांचा खुलासा केलेला नाही. तुम्ही तुमच्या आरोपावर ठाम आहेत का आणि उपसरपंचांना हे आरोप मान्य आहेत का, विचारा त्यांना.
मान्य आहे का तुम्हाला वाणी साहेब काय बोलतात ते?
जो रस्त्याचा झालेला नाही ते बिल काढलेलं आहे ना, तर त्याचं मी मासिक सभेत विरोध केला आणि हा रस्ता झाला नाही म्हणून सांगितलं, बिल देऊ नका म्हणून पण सांगितलं त्यांना मासिक सभेत. आणि ते ठराव वगैरे आलेले आहे मासिक सभेच्या.
विहिरीच्या कामाचं काय? विहिरीच्या कामाचं?
विहिरीच्या कामाचं गौण खनिज चोरी केलेले आहे, त्यांना आम्ही प्रत्येक मिटिंगला कारवाई करा म्हणून सांगतोय.
मग सरपंच काय मनमानी करतात का?
हा?
सरपंच मनमानी करतात?
आता जास्त मनमानी नाही म्हणता यायची, पण आता का नाही करते ते त्यांचं त्यांना सांगता
मग तुम्ही ते विरोध का करत नाही? तुम्ही विरोध का करत नाही?
सभेत त्यांना सांगतोय कारवाई करा म्हणून.
तुम्ही विरोध का करत नाही? विरोध?
विरोध केलेला आहे मी.
का गैरव्यवहारात तुम्ही पण सहभागी आहे?
विरोध केलेला आहे.
तसं कागदावर लिहिलंय का?
150 झाले.
हा, कागदावर लिहिलेलं आहे.
मग कैलास औटी यांनी केलेले आरोप सगळे खरे आहेत का?
आता आरोप कसे आहे, आरोप करता येतात सगळे खरे. आता रस्त्याचा आरोप 100% खरा आहे.
आणि मुरुमाचा आरोप?
मग गौण खनिज बी चोरी गेलेलं आहे.
आणि बल्ब खरेदी जास्त, पोल कमी.
ते बल खरेदीचं काय आहे जरा हे आपले बिबट्या प्रवणग्रस्त गाव आहे ना.
ग्रामसभेमध्ये ठराव झाल्याची अंमलबजावणी होत नाही असाही तुमच्यावर ठपका आहे.
लेट झालेलं आहे, लेट झालेलं आहे.
मग तुम्ही
ठरावाची अंमलबजावणी एक दोन ठरावाची नाही झालेली आहे.
मग ह्या सगळ्या पापात वाटेकरी तुम्ही पण का?
नाही नाही, आम्ही विरोध करतो ना, ते आम्ही सांगतो ना त्याला.
म्हणजे
आम्ही दर मिटिंगला म्हणतो ही कारवाई का नाही झाली?
मग सरपंच आणि ग्रामसेवक यांनी जे निर्णय घेतलेत या निर्णयाला तुमचा विरोध आहे.
हा. त्या रस्त्याच्या कामाला माझा विरोध आहे.
आणि मुरुमाच्या विषयाला?
मुरमाच्या विषयाला आम्ही डायरेक्ट सांगितले, आम्हीच विरोध केलाय प्रत्येक मासिक मिटिंगला, यांच्यावर कारवाई करा म्हणून.
मग आता ही गावची बेआबरू होते, कुठं थांबवायचं का नाही?
हे थांबायलाच पाहिजे. आता याच्यात आमची बी अभिआबरूच होती ना, का आम्हाला लय चांगलं म्हणतील.
मग तुम्ही तुमची बाजू का मांडत नाही?
मांडलेली आहे आम्ही स्पष्ट मासिक मिटिंग जिथं मांडायची तिथं मांडलेली आहे.
अहो, माध्यमांना ज्या बातम्या होत आहेत उलट सुलट किंवा ज्या काय असतील त्या, मग तुमची बाजू कधी यायची?
आता मांडले ना तुमच्या समोर.
कधी आत्ता?
ठरवलं आता जेवढं आमच्या हातात आहे तेवढं केलं, जे तिथं आम्हाला विरोध करायचा तिथं केलेला आहे मासिक मीटिंग मध्ये.
मग उपसरपंच म्हणजे फक्त काय सयाजीराव?
सयाजीरावचा नाही विषय साहेब, कसं आहे जे आता मला तिथंच दुसरा कुठं विरोध करू तुम्हीच सांगा.
आता व्यवहार तुम्हाला माहिती, तुमचं काय अंदर की बात आम्हाला कशी कळणार?
अहो मग आता तुमच्या समोर सांगतोय, आता अजून कोणच्या समोर सांगायला पाहिजे?
अहो तुम्ही कॅमेरा पुढे आलं पाहिजे की कैलास औटी यांनी केलेले आरोप.
अहो आता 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 तुम्ही आता जर तुम्ही आम्हाला सांगून फोन करून आले असते तर नक्की आम्ही भेटलो असतो. तुम्ही आले आता मी बाहेर आहे, इथं गाडी धुतोय, तुम्हाला सांगतो मला तुमच्या पाशी यायला काही नाहीये.
उद्या पंचायतीमध्ये येऊ का?
उद्या मी नाशिकला जाणार आहे, परवा परवा तेरवा शनिवार रविवार सोमवार आहे मी इथं.
सोमवारी येऊ का?
या.
सोमवारी फोन करून.
हा या ना बिंदास, सोमवारी आहे मी इथंच आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आता कैलासराव, उपसरपंचांनी उडवाउडीची उत्तरं दिली.
हो.
ते म्हणतात फक्त मुरमाचा मुद्दा आम्हाला मान्य आहे, बाकीचे विषय म्हणे आम्ही वेळच्या वेळी विरोध करत असतो.
हं. हं. हं.
त्यांच्या बोलण्याचा नेमका काय अर्थ घ्यायचा?
हं. नाही नाही, जे काय कामकाज चालले ना त्यात कुणीही समाधानी नाही हे अगदी निश्चित. पण आता कसं होतंय, काही सांगता येत नाही आणि गप्पही बसता येत नाही, अशी अवस्था आली. गप्प बसावं तर ही जी व्याप्ती आहे कामकाज ज्या चुकीच्या पद्धतीने चालली ती व्याप्ती वाढत चाललेली आहे. आणि सांगावा तर त्याचा बोबाटा होईल, बोबाटा झाल्यावर आपलीच चव जाईल का तू आपण आज सत्तेत असून आपण ज्या त्या याच्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये आज सगळं कामकाज आपण पाहतोय आणि ते पाहत असताना तुम्ही मुख्य जबाबदार व्यक्ती आहे तिथं. आज तुम्हाला गावातील लोकांनी त्या पदावर पाठवलेले आहे, लोकांनी निवडून दिले आणि तुम्ही लोकांच्या ज्या अपेक्षा आहे त्याला जर न्याय देत नसेल आणि सगळं गप्पपणे निमूटपणे जर सहन केलं जात असेल तर ते योग्य नाही. आणि मी जे काय त्यांच्यावर जे आरोप केलेले ते अगदी सत्याचे, ते जर खोटे असते तर त्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलं पाहिजे होते, मीडियापुढे त्यांनी यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं का कैलास औटींचे जे काय आरोप केले ते आम्ही अशा पद्धतीने खोडून काढत आहे, ते सगळे चुकीचे आहे. पण अद्याप त्यांनी कसली बाईट तुम्हाला दिलेली नाही, ते तुमच्याजवळ पोहोचले नाही का तुम्ही त्यांच्याजवळ पोहोचले नाही याची कल्पना मला नाही.
मग याचा अर्थ पाणी मुरतंय.
हो निश्चित.
आता ग्रामपंचायत निवडणूक झाली त्यावेळेस दोन पॅनल झाले होते.
हो.
सरपंच पदासाठी किती उमेदवार उभे होते?
मग होते ना, 2-3 होते, वैशाली माटाले होते तिकडं.
मग ते वैशाली मटाले गप्प का, ते आवाज का उठवत नाहीत?
हो, महिला म्हणून त्यांनी आवाज उठवला पाहिजे, पण काय त्यांची मानसिकता आहे मला माहीत नाही, ते कोणत्या दाबाला बळी पडतात मलाही मनामध्ये शंका आहे का एवढी डॅशिंग महिला आमच्या ह्या विभागामध्ये असताना तिनं हे निमूटपणे का सहन केलं? त्यांच्या बाबतीत पण अनेक ठिकाणी अन्याय झालेला आहे, त्यांना कुठे न्याय मिळालेला नाही. त्यांच्या रस्त्याच्या कडेला जी झाडं झुडपं होती त्यात बिबटे लापायचे, दोन्ही वेळेस ना त्यांनी अनेक वेळा तिथं मागणी केली, सरपंचांकडे का JCB लावा आणि ती झाडे काढून द्या. यांचं काही म्हणणं त्यांनी ऐकलं नाही. मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि दोन्ही वेळा ती झाडं झुडपं आजूबाजूची मीच काढून त्यांना दिली. हे वास्तव आहे, त्यांच्याकडून माहिती घ्या कोणी मदत केली त्यांना.
ग्रामपंचायत त्यांची बाजू मांडत नाही म्हणजे कुठेतरी पाणी मुरतोय.
हो, निश्चितपणे.
ग्रामपंचायतीच्या संपूर्ण दप्तराची चौकशी व्हावी.
हो, निश्चितपणे झाली पाहिजे. तशी मागणी आम्ही बीडीओकडे केलेली आहे, शिवकडे पण तशी मागणी आम्ही केलेली आहे. निश्चितपणे हो, बीडीओ आता ॲक्शन घेतात.
बीडीओ काय ऍक्शन घेतात का?
आम्हाला त्यांनी सांगितलं तुमचे किती मुद्दे आहेत ते आमच्याकडे द्या, आम्ही त्या पद्धतीने तो एक दोन तीन लोक पाठवतो आणि ती सगळी सखोल चौकशी केली जाईल. ज्या दोषी आहे त्यांच्यावर कायदेशीर ॲक्शन घेतली जाईल.
आनंद भंडारी सारखे सक्षम अधिकारी, कार्यक्षम अधिकारी, त्यांचं हे गाव आहे.
हो, नक्कीच. हो.
त्यांच्या गावामध्ये असा प्रकार घडतोय, हे भंडारी यांना पण काही भूषणावं नाही.
नाही, नक्की निश्चित नाही. त्यांची गावाविषयी खूप तळमळ आहे. त्यांनी आता जवळजवळ एक 1.5 कोटीचा निधी त्यांनी स्वतः उपलब्ध केला आहे गावासाठी, एक 82 लाखाचा आणि एक 60 लाखाचा स्मशानभूमीसाठी. आता जे एक नवीन एक कॉन्क्रीटचा रोड आता होतोय, आता चालू आता काही दिवसामध्येच, त्याच्यासाठी 82 लाख त्यांनी इकडे गावासाठी दिलेले आहे. त्यांची गावाविषयी अत्यंत तळमळ आहे, अतिशय तळमळीने ते बोलतात. त्यांच्या ऑफिसला जाऊन माझं अनेक वेळा बोलणं झालं, त्यांचा यात काही दोष नाही, त्यांची तळमळ निश्चित चांगली. त्यांनी अनेक वेळा सांगितलं ह्या लोकांना, हे निवडून गेले लोक, यांना जर काही गोष्टी कळत नसेल कायदेशीर तर तुम्ही त्यात लक्ष घाला, तुम्ही लीड घ्या आणि ते गावाला या विकासाला न्याय द्या. मी पदावे तुम्हाला कुठेही निधी कमी पडून द्यायचं नाही.
ग्रामसेवक कोण आहेत?
ते आता वाकोडे भाऊसाहेब आहेत.
याच्या अगोदर कोण?
ते मंगेश दुरापे म्हणून.
ते तर कार्यक्षम होते.
नाही नाही, त्यांनी तर फार चुकीचंच काम केलेलं आहे, अजिबात नाही, सगळं चुकीचं काम झालेलं आहे.
सगळ्याच ग्रामसेवकांना नावं ठेवतात तुम्ही.
नाही नाही, आत्ताचे वाकोडे भाऊसाहेब आहेत ते चांगलेच आहे. त्यांना कायदा कळतो, त्यांना कामकाज कशा पद्धतीने हँडल केलं पाहिजे निश्चितपणे कळतं. पण त्यांना कोणी म्हणजे ते ते जे सांगतात त्या पद्धतीने हे बाकीचे लोक ऐकत नाही ना, मनमानी चाललेली आहे.
मग चुकीचा कारभाराला ते पाठीशी का घालतात, खतपाणी का घालतात?
ते ते बिलकुल पाठीशी घालत नाही.
तसं रिपोर्टिंग का करत नाही वरिष्ठांना?
त्यांनी आनंद भंडारी साहेबांना पण कळवले, त्यांनी बीडीओला पण कळवलं का मला हे गाव नको आहे, मी कंटाळलो, का यांना कायदा कायदा काय असतो आणि कायद्याच्या चौकटीत कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे यांना कळत नाही. आणि हे सांगून कंटाळे म्हणून हे भाऊसाहेबांनी सांगितलं मी आता यायचं नाही. हे आता एवढं मोठं 10,000 लोकसंख्येचं गाव आहे, या आठवड्यातून फक्त एक दिवस येतात. इथं डेली भाऊसाहेब उपलब्ध पाहिजे, ग्रामसेवक इथं का उपलब्ध होत नाही? एवढं मोठं गाव असताना एवढ्या मोठ्या लोकांच्या समस्या आहे, एवढ्या दिवसाचा विकासाचा बॅकलॉग मागचा पेंडिंग आहे, एवढी विकासाला चालना आहे, पण यांच्याची काही होत नाही.
तुम्ही करत असलेल्या आरोपांना सरपंच उत्तर देत नाही, ग्रामसेवक देत नाही, बीडीओ टोलवाटोलवी करतात.
द्यायला पाहिजे.
जर न्याय मिळाला नाही तर तुमचं पुढचं नियोजन काय असेल?
येत्या काही दिवसात आम्ही त्यांना संधी दिलेली आहे, थोडासा वेळ दिलेला आहे. ठीक आहे, काही चुका त्यांच्याकडून होत असतात, त्यांनी जर कामकाजात काही बदल केला तर ठीक, नाही तर येत्या पुढील काही दिवसात उपोषण होईल, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं केली जातील. त्या आंदोलनाचा आमचा पिंड आहे, अनेक आंदोलनं आम्ही यशस्वीपणे केलेली आहेत, त्यातून आम्ही निश्चित न्याय मागू आणि जनतेला काय न्याय द्यायचा त्या या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणे न्याय मिळेल ही अशी अपेक्षा आहे आम्हाला.